आपण पाहत आहात लोकधारा मराठी अनागोंदी कारभाराच्या चौकशीसाठी मनसेकडून आंदोलन लेखी आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित जत तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या भ्रष्ट व अणागोंदी कारभाराची चौकशी करून तातडीने बदली करण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जत तालुका विभागाच्या वतीने उपोषणाचा पवित्रा घेण्यात आला होता मात्र प्रशासनाकडून लेखी आश्वासन व विनंती मिळाल्यानंतर हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे या पार्श्वभूमीवर मनसेच्या शिष्टमंडळाने उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले या निवेदनात तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले असून नागरिकांची कामे वेळेत न होणे मुद्दाम कामे प्रलंबित ठेवणे कागदोपत्री हेराफेरी करणे उडवाउडवीची उत्तरे देणे दप्तरांची दिरंगाई तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना व नागरिकांना अरेरावीच्या भाषेत बोलणे अशा प्रकारच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या प्रशासनाकडून या निवेदनाची दखल घेत लेखी स्वरूपात चौकशीचे आश्वासन देण्यात आले तसेच जत तहसील कार्यालयातील कामकाज सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांच्या सोयीसाठी वेळेत आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडले जात असल्याचेही प्रशासनाच्या वतीने नमूद करण्यात आले यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषण तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय घेतला उपोषण मागे घेण्याच्या निवेदनावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर मनसे जिल्हा कृषी उपाध्यक्ष महादेव हुजगोंड मनसे शहर उपाध्यक्ष प्रशांत वास्टर निखिल भिसे पावडा सिद्ध मेंढीगिरी बिराम मोटे शरद चव्हाण चंद्रकांत डफिन चनप्पा लांडगे व इतर सर्व मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा